वाडा शहरातील एका तरुणावर एकोणीस जुलै रोजी रात्री साडेआठच्या सुमारास जैन मंदिर भागात तीन हल्लेखोरांनी धारदार शस्त्राच्या सहाय्याने हल्ला केला होता. या प्रकरणात वाडा पोलिसांनी तीन आरोपींना आतापर्यंत अटक केली आहे. या आरोपींनी आपल्याला एक लाखाची सुपारी दिल्याने हल्ला केल्याची कबुली दिली असून आता पोलीस सुपारी देणाऱ्या महिला आरोपीचा शोध घेत आहेत. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी अवस्थेत असून त्याच्यावर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वाडा पोलीस आरोपींचा शोध घेत होते. फारसे धागेदोरे नसतानाही वाडा पोलिसांनी मोठ्या शितापीने सव्वीस जुलैला तीन आरोपींना अटक केली आहे. कौटुंबिक अंतर्गत वादातून या तरुणावर हल्ला झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. एका संशयितेची पोलिसांनी चौकशी देखील केली आहे. यामध्ये अटक केलेल्या तीन आरोपींना तीस जुलैपर्यंत पोलीस कस्टडी न्यायालयाने दिली होती. पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवंत चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सागर मालकर, राजकुमार मुंडे, सहाय्यक फौजदार दयानंद पाटील, गुरुनाथ गोतारणे, शिपाई गजानन जाधव, संतोष वाघचौरे, संजीव सुरवसे यांनी तपासात मोलाची कामगिरी बजावली आहे. जाणून घेऊया वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे या संपूर्ण घटनेबाबत काय सांगतात.
ऋषिकेश मनोरे जो मुलगा आहे हा वाड्यामध्ये एक छोटंसं दुकान चालवतो, त्याच्यावर उदरनिर्वाह चालतो. तर हा मुलगा मुलावर अचानकपणे जीवघेणा हल्ला झाला आणि असा गंभीर हल्ला कशामुळे होतो हे तत्काळ त्याच्या घरच्यांना किंवा त्याला स्वतःला आणि त्याच्या परिचित कोणालाही सांगता येत नव्हतं. प्रथमदर्शनी हल्ल्यामध्ये त्याचा मोबाईल आणि गाडी असे हल्लेखोर घेऊन गेल्याचं आणि घातक शस्त्राने हल्ला केल्याचं निष्पन्न झालं. त्याच्यावरून आमच्याकडं गुन्हा दाखल झाला. अशा प्रकारचा गंभीर गुन्हा झाल्यामुळे आम्ही तत्काळ आमच्या पथकासह त्या ठिकाणी भेट दिली आणि पाहणी केल्यानंतर जो प्रकार झाला आहे त्याच्यामध्ये हा घातक हत्याराने हल्ला केल्यामुळे त्याच्यामध्ये त्याच्या जीविताला धोका असल्याने तात्काळ त्याच्यावरचे उपचार चांगल्या हॉस्पिटलला चालू झाले. दरम्यान त्याच्याकडची विचारपूस करताना काही गोष्टी थोडक्यात जी माहिती मिळाली होती त्याच्या आधारे तसेच आमच्या तपास पथकाचे P S I Malkar, Jadhav आणि वाकचौरे इतर पथकाचे अंमलदार यांनी याच्यामध्ये सखोल तपास केला. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांच्या प्रमाणे त्यांनी प्रत्येक टप्प्यावर ज्या ज्या ठिकाणी गुन्हेगारांचा वावर होता त्या त्या ठिकाणी सी सी टी व्ही पका तपासले, तसेच तांत्रिक बाबीचं ॲनालिसिस केलं आणि त्याच्या आधारे त्यांची बोली भाषा याच्या आधारे त्यांचं गाव निष्पन्न करून त्या ठिकाणावरून नांदगाव नाशिकवरून एक आरोपी आणि नाशिकवरून इतर दोन आरोपी असे काही दिवसातच अटक केले. सुरुवातीच्या काळामध्ये हा तपास अतिशय क्लिष्ट, याच्यामागचं कारण समजत येत नसल्यामुळे अनेक बाबी वेगवेगळे कांगोरे होते. याच्यामध्ये ऋषिकेशचं नुकतंच लग्न ठरलेलं होतं आणि ऋषिकेश स्वतः आणि त्याची होणारी प्रिय पत्नी ही देखील अशाच पद्धतीची आर्टिस्ट आणि यूट्यूबर असल्यामुळं बरेच संशय आमच्याकडे लोक व्यक्त करत होते. परंतु सर्व अँगलच्या नंतर तपासांती जे तांत्रिक धागे दोर दोरे मिळाले त्याच्या आधारे हे तीन आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे. यातला जो सुशांत चिडे हा नाशिकचा, तुषार म मनोवर हा देखील नाशिकचा आणि तिसरा जो आहे तो नाशिकमधल्या नांदगावचा, असे तिघांना यश करंजे, तर याच्यापैकी एकावर पूर्वीचे देखील गुन्हे दाखल आहेत. त्यांच्याकडे जेव्हा विचारपूस केली तेव्हा ला एक लक्षात आलं की ह्यांनी चोरीच्या उद्देशापेक्षा त्यांना मिळालेल्या सुपारीमुळे हा गुन्हा केलेला आहे. त्यांना एक लाख रुपयाची सुपारी देऊन याच फिर्यादी ऋषिकेश मनोरे याच्या सख्ख्या काकूने हा गुन्हा घडण्यासाठी प्रवृत्त केलं आणि त्यांनी ही सुपारी देऊन त्याला मारण्यासाठी तीस हजार रुपये तत्काळ दिले आणि नंतर हे नियोजनबद्ध पद्धतीने केल्यामुळे हा सगळा कट केल्यामुळे हे आरोपी बाहेरचे आणि यातील घडवून आणणारी जी महिला आहे ती देखील ठाणे येथील आहे. आत्ता सध्या ती इथं राहत नाही आणि त्याचा फायदा ती घेऊन एवढ्या काळासाठी लपून राहिली होती. परंतु हा संपूर्ण कट आता उघडकीस आला आणि सर्व आरोपी अटक झाले. यांच्यातल्या कौटुंबिक अंतर्गत कारणामुळे हा प्रकार झालेला आहे. त्याच्याबद्दल सखोल तपास पोलिसांचा चालू आहे. लवकरात लवकर आम्ही त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई करणार आहोत.
सर, ह्या तपासामध्ये तुम्ही अँगल तपासताना ह्या मुलाचा ट्रेस तुम्हाला कसा लागला?
हा जो मुलगा आहे याच्यामध्ये वेगवेगळे अँगल होते, परंतु या ठिकाणी तांत्रिक बाबींचा अभ्यास आणि फिर्यादीने दिलेली माहिती हीच महत्त्वाची होती. त्यांनी दिलेल्या माहितीमधले जे भाषेचे कांगोरे होते त्याच्या आधारे हा तपास आणि दिशा ठरली.
आता या कटामागची जी महिला आहे, मुख्य जी सुपारी देणारी, ती महिला आपल्याकडे अटक आहे का? तिच्या विरोधात काय कारवाई झाली का आतापर्यंत?
त्या महिलेला देखील आपण निष्पन्न करून तिला नोटीस दिलेली आहे. महिला आणि तिची लहान मुलं असल्यामुळे तिला अटकेची परवानगी रात्रीच्या वेळी मिळाली नसते, पण त्याच्यानंतर तिच्याकडे चौकशीचा तिला नोटीस देऊन कारवाई चालू आहे. चौकशीमध्ये पुढील गोष्टी निष्पन्न होतील. त्याच्यानंतर ती आता सध्या तिच्या राहते घरातून पारंगत झाली आहे, पण तरी देखील आम्ही तिला पुन्हा पकडून माननीय न्यायालयासमोर हजर करणार आहोत.
या आरोपींची याआधी गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे काय?
हा, या आरोपीमधल्या एका आरोपीविरुद्ध यापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत.
तर यांना न्यायालयाने आतापर्यंत क किती तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे?
न्यायालयाने यांना उद्यापर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे.